नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या आकाश यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे चौदा जुलै दोन हजार पंचवीस. मी आलेलो आहे नाशिक मार्केट येथे. जाणून घेणार आहोत कोथिंबीरचे बाजारभाव काय होते आजचे. दादा, काय भाव गेले हो? बत्तीसशे पासष्ट रुपये. कोणती व्हरायटी होती दादा? अशोका. हां, काही हरकत नाही. बत्तीसशे पासष्ट रुपये गेलेली आहे अशोका व्हरायटी. ही काय भाव गेली दादा?
एकवीसशे पन्नास, एकवीसशे पन्नास, एकवीसशे पन्नास.
एकवीसशे पन्नास. कोणती व्हरायटी? अशोका. पण मालामध्ये फरक आहे. ही पण अशोका आहे. ही गेलेली आहे एकवीसशे पन्नास, ही गेलेली आहे बत्तीसशे पासष्ट. मालामध्ये लगेच फरक जाणवतोय आपल्याला. पुढे जाणून घेऊया बाजारभाव काय होते आजचे मार्केटचे. हे शेतकरी भाऊ आहेत. दादा, बाबा, काय भाव गेली भाऊ?
एक्केचाळीस.
अरे वा, बघा, त्यांची क्वालिटी चांगली असल्यामुळे. कोणती व्हरायटी? अशोका?
रामशेष.
राम रामशेज व्हरायटी आहे.
रामशेष.
एक्केचाळीसशे भाव गेलेला आहे. बघा किती छान माल आहे. एक्केचाळीसशे भाव, रामशेज. माऊली, काय भाव गेली हो?
तीन हजार तीन.
आणि कोणती व्हरायटी होती? व्हरायटी कोणती व्हरायटी?
ही रामशेष.
रामशेज. तीन हजार रुपये भाव गेलेला आहे, बघू शकतो. माऊली, काय भाव गेली हो? भाव काय गेला?
ही गेली तीन हजार रुपये.
कोणती व्हरायटी?
ही कत्रीमध्ये येते.
कत्री.
अशोका कत्री म्हणतात त्याला.
अशोका कत्री, तीन हजार रुपये भाव गेलेला आहे. छान क्वालिटी आहे, पाहू शकतो.
सत्तावीसशे पन्नास.
सत्तावीसशे पन्नास रुपये भाव गेलेला आहे. कोणती व्हरायटी?
अशोका.
अशोका. सत्तावीसशे पन्नास रुपये भाव गेलेला आहे अशोका, सत्तावीसशे पन्नास रुपये. सो रेंज तुम्हाला लक्षात आली असेल. शेवटचा भाव. दादा, काय भाव गेले रे?
तेवीसशे.
कोणती व्हरायटी?
अशोका.
अशोका. आशा करतो आजच्या मार्केट तुम्हाला अंदाज आलेला असेल. आज तारीख होती चौदा जुलै दोन हजार पंचवीस. आपण मार्केट कव्हर केलेलं आहे कोथिंबीरचं. जास्तीत जास्त कोथिंबीर उत्पादकापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांना या मार्केटचं काय चालू आहे, कोथिंबीरचा बाजारभाव काय चालू आहे त्याची आयडिया येईल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्त तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याची तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.